आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
जनतेने मोठ्या विश्वासाने दुसऱ्यांदा खासदार म्हणून संधी दिली आहे. त्या विश्वासास पात्र राहत देशातील प्रमुख मतदारसंघात हातकणंगले लोकसभा मतदारसंघ असेल. मागील विधानसभा निवडणुकीनंतर पहिली चूक उद्धव ठाकरे यांनी केली. ती चूक झाली नसती तर महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळे वळण लागले नसते, असे प्रतिपादन हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे नूतन खासदार धैर्यशील माने यांनी केले. शिराळा येथे शिराळा विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या वतीने खासदार धैर्यशील माने यांचा सत्कार समारंभ व आभार दौरा आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, जिल्हा बँक संचालक सत्यजित देशमुख, जिल्हा परिषद माजी सदस्य संपतराव देशमुख, रणजित नाईक, जिल्हा भाजपा उपाध्यक्ष अशोकराव पाटील, युवा नेते जयराज पाटील, के डी पाटील, पृथ्वी नाईक, सम्राट शिंदे प्रमुख उपस्थित होते. यावेळी खासदार धैर्यशील माने म्हणाले, ही लोकसभा निवडणूक जनतेनेच हातात घेतली आणि अनेकांच्या रंगाचा बेरंग झाला. यावरून हे लक्षात येते, जनतेच्या मनातील आराखडा कोणालाही ओळखता येत नाही. वादळात दिवा लावण्याचे काम जनतेच्या आशीर्वादाने झाले आहे. शिराळा मतदारसंघाने ते माझ्या विजयासाठी सोयीचे ठरले. गेल्या वेळेला शिराळा मतदारसंघात बहात्तर हजार मते मिळाली होती. या वेळेला ब्याऐंशी हजार मते मिळाली आहेत. याचा अर्थ विधानसभेला आपल्या महायुतीचा आमदार होईल, असा संदेश जनतेने दिला आहे. शिराळकरांनी एकजुटीवर विश्वास दाखवला आहे, ही कायम ठेवूया. लोकसभा मतदारसंघात भगवी पताका तेवत ठेवण्याचे काम केले आहे. नागपंचमीबाबत लवकरच मिटिंग घेऊन त्यावरती मार्ग काढू, अशी ग्वाही दिली. सदाभाऊ खोत म्हणाले, डोंगरी विभागाचे शिल्पकार स्वर्गीय शिवाजीराव देशमुख यांचे अनंत उपकार या विभागावर आहेत. सर्वसामान्य जनतेचे स्वप्न या निवडणुकीत पूर्ण करायचे आहे. लोकसभा निवडणुकीत दिवसागणिक वातावरण बदलत गेले. कार्यकर्त्यांनी जीवाचे रान केले आणि विजयश्री खेचून आणला आहे. केंद्र सरकारने दोन साखर कारखान्यामधील तीस किलोमीटरच्या अंतराची अट काढून टाकावी, म्हणजे या साखर सम्राटांची दादागिरी बंद होईल. सत्यजित देशमुख म्हणाले, या मतदारसंघात लोकांना बदल हवा आहे. महायुतीच्या उमेदवारांना मिळालेली मते हा लोकांचा विश्वास दाखवणारा आहे. विरोधात बलाढ्य ताकद होती, परंतु जनतेने ते जुमानले नाही. सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातात घेतली होती. येथील आमदारांनी महायुतीच्या सरकारचा निधी वापरला आणि प्रचार महाविकास आघाडीचा केला. यांचा तोटा आपल्याला झाला आहे. त्याच्या दुटप्पी भूमिकेला जनतेने चोख उत्तर दिले आहे.
यावेळी मदन शेटे, सुनील पाटील, सुदाम पाटील, धनाजी नरुटे, शेखर भोसले, सुनील सावंत, स्वप्नील निकम, संकल्प जाधव, घनश्याम पाटील, वैभवी कुलकर्णी, अनिता धस, शारदा गाडगे, संगीता साळुंखे, सारिका पाटील, निलेश आवटे, युवा मोर्चा अध्यक्ष प्रदीप पाटील, जगदीश कदम, राहुल पाटील, आनंदराव पाटील, बाबा पाटील, नारायण खोत, शिवाजी गायकवाड, तानाजी पाटील, सत्यजित पाटील आदींसह मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान सकाळी कोकरूड तालुका शिराळा येथे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे नूतन खासदार धैर्यशील माने यांनी डोंगरी विभागाचे शिल्पकार विधान परिषद माजी सभापती स्वर्गीय शिवाजीराव देशमुख यांच्या स्मृतिस्थळ समाधीस्थळी अभिवादन केले. त्यानंतर कोकरूड निनाई मंदिरमध्ये निनाई देवीचे दर्शन घेत आशीर्वाद घेतला. खासदार माने यांचे हिरा निवासस्थानी स्वागत केले. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.